गेले. ही रियालिटी आहे. आम्ही येणाऱ्या काळात तेच व्हायला. युवकांना एक विनंती आहे, पोरो काही करा जरासं, या हे जे व्हायरल युग आहे का याच्या बाहेर पडा. अनावधानानं मिळालेली प्रसिद्धी लय काळ टिकत नाही. Ranu mandal गायब, बचपन का प्यार गायब, कच्चा बदाम पक्का बदाम गायब. आता एक फरचीवाला आले, ततडन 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 ततडन. आता पुन्हा नवीन आले, कुठून गादळांग गादळांग. अरे मार पाहिजे तुम्हाला, कुठून आहे का नाही? आणि मग गदळांग गदळांग, हिचा ड्रेस वेगळा होता आणि ड्रेस बदलला. त्याच्यामुळं सांगितलं की बाबा पर्याय एकच आहे, हप्त्यातून एकदा अवलादीला मारल्याशिवाय अवलादी नीट होणार नाही. पोरी हो, तुम्हाला एकच विनंती आहे, येणाऱ्या काळात हे पोरग आपला नंबर घेईल, नंबरहून आपण कॉफी शॉपला जासाल. आपल्याला कॉफी शॉपला जायचं ताई, पण एखाद्या पोरानं आपल्याला बोलिलंय, त्याच्याकडे पन्नास रुपये आणि तुझ्याकडे तीस रुपये आहेत, म्हणून कॉफी शॉपला बसायचं नाही. त्याच्यात ते तुला ऑर्डर देते, तुला काय हवं, मग तू डायलॉग आणती मला पिझ्झा हवा, तुझ्याकडे काट्याचा चमचा येतो, तू बारीकसा घास घेती, तुझ्याकडे पिंक कलरचा एवढूसा रुमाल आहे, त्यानं होटं पुसती. आमचा उपासी मित्रमंडळाचा अध्यक्ष तुझ्याकडे पाहतो, भांडवल संपलेलं आहे, तीसच रुपये राहिले, पन्नासचा पिझ्झा झाला. आणि त्याच्यात महत्वाची गोष्ट, ही काट्याच्या चमच्यानं बारीकसा असा टुपूक टुपूक घास घेती. तो काही करायचं, भरती करणाऱ्या पोरीला विनंती, इसरायचं नाही. घरी तू भिंतीकडे तोंड करून काला करून खाती, ते पिझ्झा बिझा आगाव भंगार धंदे करायचे नाही. आणि त्याच्यात आमची ताई आमच्या भाऊजीला विचारती, हा भाऊजीच ना तू कॉफी शॉपला बसल्यावर काय तो, ताई विचारती मग हा, तुला काय हवं, भांडवल संपलं, तीसच रुपये राहिले. मग आमचा डुकर तोंड्या डायला खातो, मला कोल्ड कॉफी हवी. कोल्ड कॉफी? अरे गावाकड घरी परातीनं काळा चहा पिणारा तू, तुला कोल्ड कॉफी खायला पाहिजे. ताई आपल्याला कॉफी शॉपला बसायचंय, कळलं का? आपल्यालाही कोल्ड कॉफी मागवायची आहे, त्या कोल्ड कॉफीमध्ये स्ट्रॉ टाकायचा आहे, असा मोबाईल घ्यायचा आहे, बढियापैकी तोंड समोर करायचं, सेल्फी काढायचे, पण मागं थाटात आपला बाप बसला पाहिजे आणि बापाला कॉफी पाजताना फोटो असला पाहिजे. <clears throat> आपल्याला तो फोटो आयऱ्या गैऱ्यासोबत टाकायचा नाही. काळ तुमचा आहे, बाबासाहेबाच्या संविधान दिलेला अधिकार आहे. तुला पोरग पाहायला येते, कार घेऊन येते, दोन दलिंदर मित्र सोबत घेऊन येते, आणि त्याच्यानंतर आपल्याकडे साडी नसेल तर आपली माय गावात जे श्रीमंत आहे त्याच्या घरची साडी आणि ती तुला नेसती. आगळा वेगळा मेकअप करावा लागतो. आपल्या घरात कपाला कानं नाहीत म्हणून आपण शेजारच्या घरातून कप आणतो, पाहुण्यापुरता तात्पुरता आपला मान सन्मान वाढावा म्हणून. आणि मग चहा होतो. आपल्या बापानं हयातीत कधी पोहे खाल्लेले नसतात, त्या पाहुण्याला आपला बाप पोहे करायला लावतो. पोहे केल्याच्या नंतर त्यांना पोहे चारतो आणि ते पोरग तुला प्रश्न विचारते, तुझं नाव काय आहे?
विचारतंय का नाही? तुला साडी बिडी घालून पदर घेऊन हे प्रश्न विचारणार तुला. संध्याकाळी बाटलायचे बुचं फोडणार आणि सकाळी तुला प्रश्न विचारणार, तू नाव काय? काऊन? त्याला पाहायचं असतंय तू तोत्री बित्री आहे का, नाही तर हेच तोत्र असेल, चहा दलम है. हा, त्याला तशीच भेटली पुन्हा फुपून पे फुपून झाला कार्यक्रम तो खायचा बी. प्रश्न विचारतोय का नाही, तो एज्युकेशन काय आहे, तो मामा कुठला आहे? <clears throat> अरे येणारा काळ आपल्याला बदलायचा आहे, अभ्यास कर का, सही समय पे तय कर तुझे करना क्या है, नहीं तो समय तय करेगा तेरा करना क्या है. वेळ <clears throat> ही जी वेळ आहे तो काम आहे. संविधानाने एवढा मोठा अधिकार दिला. इथं ताई आहेत, इथं ताई बसलेले आहेत, लक्षात घ्या. भारतातल्या कुठल्याही स्टेजवर एखादी महिला विधान भवनात जात असेल, आपलं मत व्यक्त करत असेल किंवा स्टेजवर बसत असेल तर भारतातल्या कुठल्या धार्मिक ग्रंथामुळे नाही, बाबासाहेबांना लिहिलेल्या संविधानाच्या ताकदीवर भारतातल्या कुठल्याही पदावर भारतातली महिला जाते. अरे ते काम आहे, मग तुमचं काम काय? बदला, बदला घेता आला पाहिजे. राजा बनना चाहते हो तो गुलाम की तरह मेहनत करना सीखो. Kangane sir सहज इथं आले नाही है ना. त्या क्लास क्षेत्रामध्ये फिरत असताना मित्राचे कपडे घालावं लागलेले आहेत. दिवस बदलता येतात बुद्धिमत्तेच्या भरोशावर. हे तर सुरुवात आहे, ही kangane सरची जस्ट सुरुवात है. कई हार बाकी है, कई जीत बाकी है, मेरे जिंदगी का कई सार बाकी है. यहाँ से कर ली है मैंने मेरे जिंदगी की शुरुआत. ये तो किताब का एक पन्ना था, अभी तो पूरी किताब बाकी है, अभी तो पूरी किताब बाकी है. <clears throat> अरे जस्ट सुरुवात आहे, पण तुम्हाला तुमच्या बुद्धिमत्तेवर पावर असली पाहिजे, ताकद असली पाहिजे, सामर्थ्य असलं पाहिजे. आणि पहिल्यांदा मायबापांना विनंती आहे, आपल्या लेकराचे आदर्श कोण आहेत हे आपण तपासलं पाहिजे. पहिलं मायबापाने एक काम करा, घरी गेल्यावर एक टेबल घ्या, त्या टेबलावर काय करा, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो, त्या टेबलावर काय करा, शंभूराजांचा फोटो, त्या टेबलावर काय करा, बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो, महात्मा ज्योतिबा फुलेंचा फोटो, अण्णाभाऊ साठेंचा फोटो, <clears throat> Rajshri Shahu महाराजांचा फोटो, सावित्रीबाई फुलेंचा फोटो, माता रमाईचा फोटो, <clears throat> राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचा फोटो, अहिल्याबाई होळकरांचा फोटो, सर्वांचे फोटो ठेवा आणि मधात मायबापानं दोन फोटो आपले ठेवा आणि अवलादील बोलवा आपल्या पोराला पोरीला आणि त्याला म्हणा, याच्यापैकी तुला काय वाटतंय, याच्यापैकी कोणाचे विचार तुला पटतात किंवा याच्यापैकी तू आदर्श कोण आहे, ते प्रत्येक फोटोला हात लावील, त्या दोघांच्या फोटोला हात नाही लावणार मायबाप. का? तर मायबापाचं पहिलं काम आहे आपल्या पिढीसमोर आदर्श कोण आहे हे आपण तपासणं गरजेचे. अरे बाप या नात्यानं पोरीला विचारलं, बाळा तुला काय व्हायचंय? पोरगी म्हणली डेप्टी कलेक्टर व्हायचंय. लय मोठं साध्य नाही.
बापाने विचारलं पोरीला काय व्हायचंय, ती म्हणली मला पी एस आय व्हायचंय, लय मोठं साध्य नाही. पोरीला विचारलं मला काय व्हायचंय, P S I S T I तलाठी ग्रामसेवक पोलीस व्हायचंय, लय मोठं साध्य नाही. पण बापाने विचारलं <clears throat> बाळा तुला काय व्हायचंय, तेव्हा पोरीनं बापाच्या डोळ्यात डोळे घातले, कमरेवर हात ठेवला आणि ती पोरगी आपल्या बापाच्या डोळ्यात पाहून म्हणली, पप्पा मला तुमच्यासारखं व्हायचंय. त्या दिवशी बापानं स्वतःला आदर्श मानणं चालू करायचं. पहिलं काम ते आहे आपलं की आपला बाप आपल्या समोर आदर्श, बापाने तसं वर्तणूक करावं लागल. पण व्हायला काय माहितीये का, सध्या युवा पिढी आहे, बेजार कुठे आहे. आणि पहिलं एक विनंती करायला पोरायला, येड्या मुड्याचं ऐकू नका, चांगल्या लोकांच्या संगतीत राहा, दलिंदरपणा सोडा. त्याच्यानंतर हे राजकारण, त्याच्यानंतर नेते है ना, नेता चांगला आहे, सामाजिक हिताचे हिताचे प्रश्न घ्यायलाय नंबर एक. पण तू मनात राजकारणी लोकांबद्दल स्टेटमेंट देऊ नको, नाही तर तुझ्याकडे फेसबुक आहे, तुझी पोस्ट आहे, तुला दोन कमेंट आहेत, कोणतरी नाईस म्हणलंय आणि दुसरी कमेंट तुझीच आहे thank you म्हणलेली. एवढे भिकारी चाळे करायचे नाही. इथं बसलेल्या पोरींना पण विनंती आहे, रील बनवायची नाही. कळलं का? आरशात भांग पडताना केसावरून हात फिरवताना आपला आपल्याबद्दल अभिमान वाटला पाहिजे. आपण जरी रील काढत असाल तर मनात अंतःकरणातून एक शब्द आला पाहिजे, I am not reel star, I am real star. आपण वैयक्तिक तरी रिअल स्टार असलो पाहिजे. मला लय लोक म्हणतात मी तुमचे रील पाहतो, मला ताण येते का? तर आपल्याला रील स्टार व्हायचं नाही, आपल्या मनातल्या अंतर्मनातल्या नजरेने तरी आपल्याला रिअल स्टार आपल्याला वाटलं पाहिजे. म्हणून पोरी हो पोरांनो एकच विनंती आहे, काही करा पण आपल्या मायबापाच्या सन्मानासाठी आगळं वेगळं तुम्हाला करता येईल. याच्यात एकच काम आहे तुमचं, लफड्यापासून बाजूला राहा. जे मॅटर आहे ना, बहुतांश पोरं आहेत, आत्महत्या करण्याचं मूळ कारण काय, तर पोरीनं ब्लॉक केलं. पोरीनं ब्लॉक केलं म्हणून तू जर मरत असेल तर तू नऊ महिन्याच्या आतच मरायला पाहिजे होता. माईला ताण, बापाला ताण, समाजाला ताण, त्यामुळे तो पहिलेच गेलेला गरजेचा होता. पोरी बिरीमुळं मरायची गरज नाही. आणि प्रगती करत असताना, तयारी करत असताना तुला ताण आला, तणाव आला, मरायची काय गरज आहे? येरी धतुरा तू मागं काय होतं की तू मेला म्हणजे लयच मोठं तो नुकसान झालं. अरे और और लढेंगे. मी फॉरेस्टमध्ये नोकरीला होतो, सोडलं, समजा नाही व्हायरल झालं असतो तर काय झालं असतं? जगायला तर साधन होतं ना, तेवढी बुद्धिमत्ता होती. पण बाबा जे होतं ते चांगल्यासाठी. योगायोग आपला कार्यक्रम जमला, यूट्यूबला व्हायरल झालो, दिवस बदलले. पण दिवस बदलत असताना एक गोष्ट आवर्जून सांगायलो, केवळ मीडिया माध्यमाला बरं वाटतंय म्हणून मी बोलत नाही. <clears throat> मी साहेब कुठल्याही कार्यक्रमाला बोलायचे पन्नास हजार रुपये घेत असतो. कुठल्याही कार्यक्रमाला बोलायचे पन्नास हजार रुपये घेत असतो. दहा दिवसापासून साठ हजार केलेत.
कुठल्याही कार्यक्रमाला बोलायचे मी साठ हजार रुपये घेत असतो दहा दिवसापासून. आता हे यूट्यूब माध्यमातून सांगायला किती धमक लागेल भाऊ, हे मीडिया चालू आहे ना आता. कुठल्याही कार्यक्रमाला बोलायचे साठ हजार रुपये घेत असतो, एकोणसाठ हजार नऊशे नव्याण्णव पण नाही, साठच.